ओम गर्जना युवा शक्ती सामाजिक सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळाच्या नूतन पदाधिकाऱ्यांची सर्वानुमते निवड करण्यात आली.
सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षीही जुळे सोलापूर परिसरातील ओम गर्जना युवा शक्ती सामाजिक सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळाची वार्षिक सर्वसाधारण बैठक रोहिणी नगर येथील हनुमान मंदिर इथं मंडळाचे अध्यक्ष श्याम धुरी, सचिव अंबादास पांढरे, संगमेश्वर सातलगावकर, विनोद बहिरगोंडे, राजू भरमगोंडे, शावरप्पा वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आली. या बैठकीला मंडळाचे ज्येष्ठ आजी माजी अध्यक्ष, पदाधिकारी, सल्लागार, सभासद उपस्थित होते. सर्वानुमते नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी उत्सव समितीचे अध्यक्ष म्हणून सोमनाथ निंबाळे, उपाध्यक्ष गंगाधर फुलवाडे, विशाल गुरव, सचिव समीर कमळे, कृष्णा कुलकर्णी, सहसचिव नितेश कालदे, खजिनदार सिद्धाराम हडपद, कार्याध्यक्ष शुभम गुरव, सांस्कृतिक प्रमुख राजेंद्र जमादार, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे, पूजा समिती सौरभ बागल, आनंद कोरे, प्रसिद्धी प्रमुख प्रमोद पुजारी, आनंद बिराजदार, राजेश भुई, ज्येष्ठ सल्लागार नितीन शिवशरण, महिला प्रतिनिधी जगदेवी धुरी, सदस्य समर्थ जाधव यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.